नमस्कार मंडळी, मी आहे विक्रम आणि आहे माझा पहिलाच व्लॉग. आज आम्ही निघालो आहे अलिबाग ट्रिपला माझ्या जवळच्या मित्रांसोबत. या ट्रिपमध्ये असणारे फुल टू मस्ती, थोडं बीच वाईब्स, फूड आणि अनप्लॅन्ड मजेशीर ॲडव्हेंचर. आणि हा माझा पहिला व्लॉग आहे, थोडा नर्वस पण आहे आणि एक्सायटेड पण खूप आहे, म्हणून सगळं कॅमेऱ्यात कॅप्चर करतोय, जेणेकरून आठवणी कायम राहतील. तर चला मंडळी, सुरुवात करूया आपल्या अलिबाग ट्रिप दोन हजार पंचवीसची, जिथे मजा, दोस्ती आणि समुद्र सगळं काही एकत्र आहे. तर मंडळी, आम्ही निघलोय अलिबागला आणि सांगतो का, या ट्रिपमध्ये आम्ही इतकी धमाल केली ना की ती बघायची असेल तर हा व्लॉग पूर्ण बघायलाच हवा. समुद्र, बीच आणि भरपूर मस्ती सगळं काही आहे या ट्रिपमध्ये. आणि हो, शेवटपर्यंत बघा, कारण काही भन्नाट क्षण आहेत जे मिस करायचे नाहीत. चला तर मग सुरू करूया आपल्या अलिबाग ट्रिप दोन हजार पंचवीसला.
A few moments later.
तर मंडळी, आम्ही थांबलो आहोत आता थोड्या वेळासाठी सी एन जी पंपावर वॉशरूम ब्रेकसाठी. पण गंमत अशी की आमची गाडी डिझेलची आहे. सध्या गाडीच्या स्टेअरिंगवर आहे नरेश आणि फ्रंट सीटवर आहे आमच्या ग्रुपचा मोठा माणूस केतनभाई उर्फ कच्चू.
Few minutes later.
तर मंडळी, आम्हाला सर्वांना लागली होती भूक, तर आम्ही थांबलो वडापाव खाण्यासाठी. आणि वडापाव खाण्यासाठी थांबलो तर बाहेर चालू झाला पाऊस. तर तुम्ही बघू शकता, वडापाव खाण्यासाठी थांबलो तर तिकडे पाऊस चालू झाला. तो विशाल बघा पाणी पितो.
She moves like a map with no border.
Twelve seconds later. And a half hours later. One eternity.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता अलिबाग फिश मार्केटमध्ये. हा आहे अलिबागचा फिश मार्केट. इथं आम्ही घेतलेत पापलेट, सुरमई आणि वाव. आणि नंतर मार्केटच्या बाहेरून आम्ही घेतला गावठी कोंबडा आणि थोडीशी अंडी.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. आगो पाप.
आता आम्ही निघालो मार्केटमधून आणि आता चाललो आहे आमच्या रूमकडे. तर चला मग तुम्हाला दाखवतो आम्ही घेतला आहे तो रूम कसा आहे तो. आणि आम्ही रूम घेतला आहे अलिबागमध्ये वर्सोलीमध्ये. तर गाईज बघू शकता तुम्ही, हा विशाल आहे, काय करतोय बघा तो. आणि आहे मच्छी आम्ही आणलेली पापलेट फिश मार्केटमधून. आज रेडी करतो मसाला. हे आहे तेल रिओ आम्ही आणलेत ते आता मगाशीच घेतलेत अलिबागमधून. त्यातलं एक हेल हेल फुटलेला आहे, तो विशाल शोधतोय. आणि पापलेट बघा कसे ताजे पापलेट आहेत एकदम फिश मार्केटमधून आणलेले आम्ही. हे बघा फुटलेला हेल विशालने मला दिलं आहे. आता मी तो देतोय नरेशला. हे बघा, हा बघा विशाल. तर बघू शकता तुम्ही गाईज, पूर्ण तयारी चालू आहे आमची जोरात. हा बघा करण सुद्धा हेल्प करतोय आम्हाला. तर तुम्ही बघू शकता पूर्ण तयारी सुरू आहे, जेवण बनवण्याची पूर्ण तयारी चालू आहे. हा जे बसलेला आहे सर्व तयारी करतोय. तर व्लॉग बघत राहा पुढे. तर गाईज तुम्हाला मी आता दाखवलंय अजय आणि विशाल तयारी करतोय, तसंच बाकीचे लोक काय तयारी करतात ते दाखवतो तुम्हाला. तर चला या माझ्यासोबत, तुम्हाला दाखवतो बाकीचे लोक काय करतात ते. आम्ही टोटल आठ जण आलेलो आहेत. विशाल आणि अजयला तर तुम्ही बघितलं असेल. आता तुम्हाला दाखवतो बाकीचे लोक काय करतात. तर बघा हा आहे रुपेश. हा बघा हा बसून इकडे एल पितोय.
तो फुटलेला आहे, नरेशने याला दिलेला आहे. हे बघा, हा मुकेश दादा लसूणचं हे करतोय आणि तो केतन बघा काय करतो, केसन केतन कांदे कापतोय, लसूण सोलतोय तो पण. तर तुम्ही बघू शकता, सर्व एक सर्व मदत करतात एकमेकांना. हा बघा नरेश.
मजनू क्या कर रहे हो?
मुकेश दादा, केतन, कसं वाटतं तुला? हा बघा रुपेश.
काय याला लसूण सोकलून सोकलून दिवस चालले माझा.
काय करतो रुपेश? तर म्हणजे तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. आता मच्छी फ्राय करायला घेतोय अजय. तर तुम्ही बघू शकता, सुरमई तळायला घेतलेले अजयने आणि त्याचसोबत अंडेसुद्धा फोडते फ्राय करण्यासाठी, आमलेट टाकणारे अंड्यांचा तो. तर तुम्ही बघू शकता, सुरमई फ्राय पण झालेली आहे आणि थोडी थोडी सुरमई फ्राय झाली, थोडी बाकी आहे. आता या अंड्यांसाठी तेल टाकतो अजय. आता यावर तो आमलेट बनवेल.
ऐलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला, ऐलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला. एकवीरा आई तुझी पालुकी.
दाबोली.
ऐलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला, ऐलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला. एकवीरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. एकवीरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. पालुकी गो आई चंदनाची, घडविली तुला कोणी? पालुकी गो आई चंदनाची, घडविली तुला कोणी? पालखी चालली एकवीरची, वाटबाई कारल्याची, ओढ लागली भेटीची माझ्या माऊलीची. पालखी चालली एकवीरची.
अभी मजा है.
उरतय आकाशान ग तो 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 हिवान गो, उरतय आकाशान, उरतय हिवान गो आकाशान, आई माझी वानान उरतय हिवान गो आकाशान, आई माझी वानान गो.
नशीब कारल्यान आम्ही लई भारी, जातीन हवा आम्ही कोलिया घरी. तिच्या कृपेने भरताव झोली, सुख लाभू दे आमच्या संसारी. डोंगरावर बैसुनी नजर ठेवीते भक्तांवर. आडवा डोंगर त्या आईचा मंदिर, आडवा डोंगर.
आता अजयने घेतले गावठी कोंबडा बनवायला. गावठी कोंबड्याची तयारी चालू आहे. त्यांनी कांदा आणि बाकीचे सर्व पदार्थ टाकलेले आहेत. आता गावठी कोंबडा बनवणार आहे तो. बघू शकता तुम्ही कसा कशा प्रकारे बनवतोय अजय, ते तुम्हाला दाखवतो पुढे व्लॉगमध्ये. व्लॉग बघत राहा. आणि मंडळी, तुम्ही आता बघू शकता गावठी कोंबडा पूर्णपणे तयार झालेला आहे, शिजलेला आहे. आता थोडा वेळ त्याला उतरवणार आणि आम्ही खाणार. बघू शकता मस्तपैकी झालेलं आहे, वास पण मस्त येतोय. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त झालेलं आहे.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे, जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, हे पापलेटचे गाबोले आहे. तर बघू आता हे कसं बनवतोय अजय.
गोजेला आणशील. आता तू लाडी गोडीन फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
नको हुंडा पाणी मला, नको घोडा गाडी, नको तुझी वाडी, तुझ्या प्रेमाची मला गोडी.
तर मंडळी, तुम्ही आता बघू शकता, आता पापलेटची तयारी चालू आहे. आता पापलेट फ्राय करणार आहेत. आता पापलेटला मस्तपैकी मसाला लावून पापलेट मॅरिनेट करू आधी आणि मग मस्त मस्तपैकी फ्राय करू. एकदम फ्रेश पापलेट आहेत, फिश मार्केटमधून आणलेले, तुम्ही बघू शकता.
माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. हे माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे, जाशील तू.
तर गाईज, आता आमचं जेवण रेडी झालं, जेवलो आम्ही आणि आता झोपाची तयारी करतोय. उद्या आम्हाला बीचवर जायचं फिरायला. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आता मी उठलेलो आहे, उठून मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेलो आहे. तर आता बघा, आमच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. विशाल वाव बनवतोय, पूर्ण तयारी झालेली आहे. सकाळ सकाळी मस्त आता वाव करणार आम्ही. हे बघा, आमचा सकाळचं दृश्य बघा कसं आहे. रूम मस्त, वातावरण बघा मस्त, एकदम छान वातावरण आहे. सर्व तयारीत बसलेले आहे तिकडं मस्त बीचवर फिरण्यासाठी. तर आम्ही नाश्ता करूनच जाणार आहे. विशाल इकडे वाव वावेची बोटी बनवणार बनवायला घेतलेली आहे त्यांनी. बघा, तुम्ही बघू शकता कसं बनवतो.
ਨੀ ਪਹਿਲੇ ਵਾਲਾ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮੋਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਉਹ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਨੀ ਪਹਿਲੇ ਵਾਲਾ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮੋਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਉਹ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਕਹਿ ਲੈਣ।
तर गाईज, तुम्ही बघू शकता, जेवण बनवून रेडी झालेलं आहे आणि सर्वांची तयारी पण झालेली आहे. बघा काय करतोय, मोबाईल बघतो बघा, मोबाईल बघतो. आणि हा बघा दुसरा, हे बघा, यांनी जेवायला घेतलेलं आहे. आज जेवायला घेतो आता सर्व त्याच्यासाठी. करण वाट बघतो सगळ्यांना आतुरतेने. बघा, आज मच्छी घेतो. हे बघा, जेवण घेतलेलं आहे आता सर्वांनी. आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर जेवून आम्ही जाणार बीचवर. ते बघा, मुकेश दादाने पण घेतला हा. हे बघा, सर्वांनी जेवायला घेतले, सर्व जेवतात. जेवून आता आम्ही सर्व निघणार बीचवर.
ਉਹ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੀ ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ, ਨੀ ਪਹਿਲੇ ਵਾਲਾ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮੋਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਉਹ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ। ਉਹ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੀ ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ। ਕਹਿੰਦੀ ਪਤਲੀ ਪਤਲੀ ਇਹਦੀ ਚਾਲ ਵੇਖ, ਪਤਲੇ ਨੇ ਵਾਲ ਵੇਖ, ਚਸ਼ਮੇ ਦੇ ਨਾਲ ਵੇਖ, ਤੁਰਿਆ ਏ ਆਉਂਦਾ, ਨਹੀਂ ਉਹ ਇਹ ਬੁਲਾਉਂਦਾ, ਗੀਤ ਜਿਹੇ ਗਾਉਂਦਾ, ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਉਹ ਚਾਹੁੰਦਾ ਵੇ। ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਨਖਰੇ ਬਥੇਰੇ ਤੇਰੇ, ਰਾਤ ਤੇ ਸਵੇਰੇ ਤੇਰੇ ਕੋਲ ਨਹੀਂ ਉਹ ਆਉਂਦਾ, ਯਾਰਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਉਂਦਾ, ਪੈਗ ਵੀ ਲਵਾਉਂਦਾ, ਫੋਨ ਨਹੀਂ ਉਠਾਉਂਦਾ, ਕਿਵੇਂ ਐ ਸਤਾਉਂਦਾ ਵੇ। ਨੀ ਪਹਿਲੇ ਵਾਲਾ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮੋਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ।
तर गाईज, फायनली आम्ही आलेलो आहे अलिबाग बीचवरती. तर तुम्हाला आता दाखवतो बीच कसा आहे, बघा तुम्ही. तर तुम्ही बघू शकता, आम्ही सर्व आलेलो आहे. बघा, विशाल, नरेश, मुकेश आहे, केतन आहे मागे. तर तुम्ही बघू शकता, बीचवर आम्ही आलेलो आहे. हा आहे अलिबागचा बीच. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर नजारा आहे.
गहरा समंदर दिल डूबा जिसमें, घायल हुआ मैं उस पल से इसमें, नैना दा क्या कस।
ਉਹ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ। ਉਹ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੀ ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ। ਹਾਏ ਵੇ ਕੀਤਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਵੇਖ ਮੇਰਾ, ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਵੇਖ ਮੈਨੂੰ ਇਹ ਰਵਾਉਂਦਾ, ਮੂੰਹ ਜਿਹਾ ਬਣਾਉਂਦਾ, ਤਰਲੇ ਪਵਾਉਂਦਾ, ਕਾਹਤੋਂ ਨਹੀਂ ਬੁਲਾਉਂਦਾ, ਨਜ਼ਰਾਂ ਲੁਕਾਉਂਦਾ ਵੇ। ਇਹ ਤਾਂ ਸੀਨ ਤੇ ਵੀ ਛੱਡਦਾ ਏ, ਦੂਰ ਦੂਰ ਭੱਜਦਾ ਏ, ਕਿਹਦੇ ਲਈ ਇਹ ਸਜਦਾ ਏ, ਸੈਂਟ ਸ਼ੈਂਟ ਲਾਉਂਦਾ, ਬੈਗੀਆਂ ਏ ਪਾਉਂਦਾ, ਡੇਟਾ ਉੱਤੇ ਜਾਂਦਾ, ਜੈਲਸੀ ਕਰਾਉਂਦਾ ਵੇ। ਨੀ ਪਹਿਲੇ ਵਾਲਾ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮੋਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਉਹ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਪਹਿਲੇ ਵਾਲਾ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮੋਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਉਹ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ, ਕਹਿ ਲੈਣ ਦੇ।
Mala fama, mala fama, se la pasan diciendo que soy mala, porque no me aguanto drama de nada. Dime si vienes a mi cama, a mi cama. No me aguanto, a mi cama.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी। आ जाओ ऑन the beach यार, फोटो मेरी खींच, टूटी किस्मत होगी तेरी, कर तूने ये बात न मानी।
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी। आ जाओ ऑन the beach यारा, फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी तो तूने ये बात न माने।
नमस्कार मित्रांनो, आता हा आहे बघा अलिबाग बीच आहे. अलिबाग बीचवर आम्ही आहे आता. हे बघा, विशाल सर्व आहेत अलिबाग बीचवर. हा बीच आहे आणि आता हा बघू शकता तुम्ही, अलिबागचा किल्ला आहे. हा किल्ला आहे. आम्हाला इकडे जायचं होतं, पण सध्या जायला मिळणार नाही, कारण पाणी पूर्ण भरलेलं आहे. थोडं थांबावं लागेल त्यासाठी.
वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव हे वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशा.
तर मित्रांनो, आता आम्ही बीचवरून चाललेलो आहे आता घरी. आम्ही खूप enjoy केला अलिबागमध्ये आणि आता आम्हीच निघालो आहे घराकडे. कल्याणला चाललो आहे आता आम्ही. हे बघू शकता, आता नरेश गाडी चालवतोय, केतन बसले बाजूला त्याच्या. हे बघा, माझ्या बाजूला विशाल आहे, रुपेश आहे, हा मागे करण आहे, मुकेश दादा आहे. तुम्ही बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहे घरी. आता खूप enjoy झालेलं आहे, आता आम्ही घरी चाललेलो आहे.
माये कोलिया मै तरार, माये कोलिया मै तरार, माये कोलिया मै.
तर आम्ही तिकडे मध्ये रस्त्यामध्ये थांबलेलो आहे चिंबोरे घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता, बघा, सर्व चिंबोरे घेण्यासाठी थांबलेले आहेत आपल्या हायवेला. हा बघा, विशाल, रुपेश, केतन बघा कसे चिंबोरे घेतात. चिंबोऱ्या दाखवतो तुम्हाला. ते बघा, हे बघा, मस्त चिंबोऱ्या आहेत एकदम.
तर मित्रांनो, हा व्लॉग इथेच संपतो. खरं सांगायचं तर या व्लॉगसाठी आमचं प्रॉपर प्लॅनिंग नव्हतं. फक्त एक नॉर्मल रील किंवा मिनी व्लॉग काढण्यासाठी आम्ही सगळे शॉर्ट्स पोर्ट्रेट मोडमध्ये घेतले. जर व्लॉ या व्लॉगला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर पुढचा व्लॉग नक्कीच आम्ही लँडस्केप मोडमध्ये काढू. व्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.